सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. हवेली तालुक्यातील मौजे पेरणे फाटा येथे 1 जानेवारी 2024 रोजी जयस्तंभ अभिवादन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी 31 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 2 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाहतूक बंद राहणार आहे. अभिवादन सोहळ्यासाठी येणाऱ्या वाहनांना सोडण्यात येणार आहे, त्यामुळे इतर वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केलं आहे. पक्षाशी एकनिष्ठ व प्रामाणिक असणारे नितीन दिनकर यांची उत्तर नगर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाशी एकनिष्ठ व प्रामाणिक असणारे नितीन दिनकर यांची उत्तर नगर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 3 जिल्हाध्यक्ष आहेत. अहिल्यानगर शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग व उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंगे हे होते. मात्र त्यांनी विधानसभा निवडणूक लढवत नेवासा मतदारसंघात विजय मिळवला. आता त्यांच्या जागी नितीन दिनकर यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर नगर जिल्हा आणि दुष्काळी भागांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे निळवंडे धरण व कालवे आपण अनेक अडचणींवर मात करून पूर्ण केले. पुढील काळात वितरिकांचे काम पूर्ण करून सर्वांना हे पाणी देण्याचे नियोजन केले होते. यापुढेही हे सर्व काम आपणच करणार असून तालुक्याच्या विकासासाठी व चांगल्या राजकारणाची परंपरा आपल्याला कायम ठेवायची असल्याचे प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. देवकवठे, चिंचोली गुरव, नानस दुमाला येथे नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुरीकडून नगरकडे जात असलेल्या गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या टाकीमधून अचानक गॅस गळती सुरू झाली. राहुरी पोलीस तसेच कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. बुधवारी दुपारी गॅस वाहतूक करणारे एक वाहन नगर मनमाड राज्य महामार्गावरून राहुरीकडून नगरकडे जात असताना धर्माडी टेकडी परिसरात वाहनातील गॅसच्या टाकीमधून अचानक गॅस गळती सुरू झाली. गॅस गळती होत असल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
पारनेर नगर पंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदी ॲडव्होकेट सुभाषराव औटी यांची मंगळवारी निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते योगेश मते यांनी ॲडव्होकेट मंगेश औटी यांच्या नावाची सूचना मांडली. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण योगदान देणार असल्याचे ॲडव्होकेट औटी यांनी निवडीनंतर सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वीकृत नगरसेवक डॉक्टर सादिक राजे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर नव्या नगरसेवकाची नियुक्ती करण्यासाठी नगरपंचायत नगरसेवकाच्या विशेष बैठकीचे पीठासीन अधिकारी तथा पारनेर श्रीगोंदेचे प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या उपस्थितीत बैठक बोलावण्यात आली होती. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे विभागीय मुले 17 व 19 वयोगट शूटिंग बॉल सोलापूर येथे पार पडलेल्या स्पर्धेतून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय दाड बुद्रुक येथील 3 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेसाठी तर साई साळवे या विद्यार्थ्याची राष्ट्रीय शूटिंग स्पर्धेसाठी निवड झाल्याची माहिती प्राचार्य विलास थेटे यांनी दिली. राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेसाठी ओंकार पवार, यश थेटे व सई साळवे यांची तर राष्ट्रीय स्पर्धेत साई साळवे याची निवड करण्यात आली आहे. त्यांनी क्रीडा शिक्षक नितीन साबळे यांचे मार्गदर्शन घेतले. मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून मुळा धरणातील पाण्याचे योग्य नियोजन होणार असून शेतकऱ्यांना न्याय मिळणार असल्याचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. मुळा धरण येथे मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले. यावेळी आमदार कर्डिले बोलत होते. आमदार कर्डिले म्हणाले, राज्याच्या मंत्रिमंडळात जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा हे पद मिळाले असून त्या माध्यमातून मुळा धरणाच्या पाट पाण्याची योग्य नियोजन होणार असून शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळेल, यासाठी आपण प्रयत्नशील राहू. आज मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले असून भागडा पाईप चारीला देखील पाणी सोडले जाणार असल्याचं आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी बोलताना सांगितलं. पारनेर तालुक्यात जनावरांची संख्या दिवसेंदिवस घटत चालली आहे. गाई, म्हैस या दुभत्या जनावरांसह शेळ्या, मेंढ्या व बैल यासारखी जनावरे सांभाळणे शेतकऱ्यांना दिवसेंदिवस कठीण होत आहे. मात्र आहे ती जनावरे सुरक्षित व निरोगी राहावे यासाठी शेतकऱ्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. शासनाकडूनही उपाययोजना केल्या जात आहेत, याची अंमलबजावणी ग्रामीण भागात होत आहे.
पुणतांबा येथे हनुमान व महादेव मंदिरातील मूर्तीची विटंबना करणारा आरोपी पकडण्यात आला आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तो मनोरुग्ण असल्याची पूर्णपणे खातरजमा केली असून त्याची रवानगी येरवडा येथे करण्यात आली असल्याचा निर्वाळा राहत्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण झाल्याने पुणतांबा येथील मूर्तीची विटंबना प्रकरण शांत होण्याची शक्यता आहे. तसेच येथे आयोजित ग्रामसभेत विविध विषयांवरील ठराव संमत करण्यात आले. श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे गंगापूर येथील प्रवरा नदी पात्रातील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात शेकडो मासे मृत पावल्याने परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. वर्षभरातील ही दुसरी घटना असून नागरिकांसह पर्यावरण प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. नदीपात्रात मासे नेमके कशामुळे मृत पावले हे समजू शकले नाही. या मृत माशांची दुर्गंधी मात्र नदीकाठावरील दोन्ही बाजूंच्या गावात पसरली आहे. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ पाणी अडवले गेले असल्यामुळे पाठीमागे मांडवे गंगापूर पुलापर्यंत पाणी साठवण्यात आले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.